14व्या क्रमांकावर सादरीकरण होत आहे मुक्तिसागर प्रबोधन केंद्राचं. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
रसिक प्रेक्षक, संगीत विशारद आणि सर्व संगीतप्रेमींचे या स्पर्धेसाठी मुक्तिसागर प्रबोधन केंद्रातर्फे, गायन मंडळातर्फे आम्ही मनापासून स्वागत करीत आहोत. स्तोत्रकार या पुनरुत्थान काळातील स्तोत्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेल्या अमूल्य बलिदानाबद्दल देवपित्याचे आभार उच्च स्वराने गाऊन त्याचा जयघोष करण्यासाठी समस्त ख्रिस्ती जनांस जो उपदेश करत आहे तो या स्तोत्राद्वारे आम्ही ऐकू इच्छितो.
सकल मिळून नभी उंचवा जयवाणी, नभी उंचवा जयवाणी, वलांडणाच्या यज्ञबलीला आभाराची गागाणी, आभाराची गागाणी. ख्रिस्ती जन हो सकल मिळून नभी उंचवा जयवाणी, नभी उंचवा जयवाणी, वलांडणाच्या यज्ञबलीला आभाराची गागाणी, आभाराची गागाणी.
एकमेव निष्पाप गोखरू ख्रिस्त प्रभू श्री येशूने,
ख्रिस्त प्रभू श्री येशूने पापी जनांचा देव पित्याशी समेट घडविला त्याने, समेट घडविला त्याने, शेळ्या तारी मायेने,
शेळ्या तारी मायेने.
आभाराची गागाणी. ख्रिस्ती जन हो सकल मिळून नभी उंचवा जयवाणी, नभी उंचवा जयवाणी, वलांडणाच्या यज्ञबलीला आभाराची गागाणी, आभाराची गागाणी.
भयानक रणी पेटले मृत्यू झाले जीवनाला.
मृत्यू झाले जीवनाला, जीवन राजा पुत्र पित्याचा या संग्रामी बळी गेला, या संग्रामी बळी गेला, परी उठला पुन्हा फिरुनी,
परी उठला पुन्हा फिरुनी.
आभाराची गागाणी, ख्रिस्ती जन हो सकल मिळोनी, नभी उंचवा जयवाणी, नभी उंचवा जयवाणी, बलांडनाच्या यज्ञबलीला आभाराची गागाणी, आभाराची गागाणी.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. Muktisagar Prabodhan Kendra यांनी सुंदर असं सादरीकरण केल्याबद्दल त्यांना धन्यवाद.